आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात धुई आहे, वातावरण हे हिमधुईचं आहे, त्यामुळे विशेष करून हिमधुईमध्ये याचा फरक आणि जवळपास हे चालणार आहे 30 डिसेंबरपर्यंत, म्हणजे 10 तारखेपर्यंत हे वातावरण खूप खराब राहणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना ह्यामध्ये आव्हान असणार आहे. कांदा उत्पादक, कांदा बीज उत्पादक शेतकरी ह्या वातावरणाच्या सर्वाधिक टार्गेटवरती आपल्याला मॉडेलनुसार बदलतो आहे. अजित शेंडे सर स्वभाव काहीही बदलला नाहीये, फक्त काय माहिती का, उठलं सुटलं फक्त चुकीची कमेंट करायची. त्या माणसाला तुम्ही चेक करा, त्या माणसाला पण बघा, त्याच्या आधी दिलेले माहितीचे व्हिडिओ पहा, मॉडेलचे पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेत, काही बोलू नाहीये. नुसतंच ह्या भागात येणार आहे, त्या भागात येणार आहे, तारीखचा पत्ता नाहीये, कधी येणार ह्या पत्ता नाहीये, किती पडणार ह्याचाही पत्ता नाहीये. चुकीच्या मी कधीही अपडेट दिले नाहीत. ठीक आहे, नक्कीच राकेश, नक्कीच राकेश सर. तर हे असं होतंय. तर आता नुसार बघूयात मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे 14 तारीख अशा प्रकारे जाईल. आपण मागील काळामध्ये तुम्हाला 13 आणि 14ला एक वातावरणाची सिस्टम सुद्धा सांगितली होती की विखुरल्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण हे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये देखील पाहायला मिळेल, कुठे मोठे विदर्भामध्ये आणि धुळ्याच्या काही भागामध्ये देखील पाहायला मिळेल. त्या पद्धतीने तुम्हाला आजही पाहायला मिळालं असेल, उद्या देखील धुळ्याच्या बऱ्याच भागांमध्ये हे सकाळपासून सुद्धा पाहायला मिळणार आहे. वाऱ्यामध्ये आणि थंडीमध्ये आणखीन बदल होणार आहे, थंडी देखील त्याच पद्धतीनं तीव्रता देखील दाखवणार आहे. सलग आपल्या भागांमध्ये, तुमच्या सर्वांच्या भागांमध्ये थंडी ही हाय लेवलवर जाणार आहे, मग वातावरण बिघडणार आहे, वातावरणामध्ये देखील ढगाळ परिस्थिती होईल. मग थंडी किती दिवस राहील? थंडी ही फक्त 18 तारखेपर्यंत कायम आहे. 19 तारखेपासून थंडी ही कमी कमी व्हायला सुरुवात होईल आणि 22 डिसेंबर ते 23 डिसेंबरच्या काळामध्ये थंडी ही नॉर्मल होईल. यामध्ये 2-3 शेतकऱ्यांना फायदा आहे, ज्यांना गरमीच्या काळामध्ये पिकं घ्यायची आहेत, उदाहरणार्थ भुईमुग असेल, आणखीन काही बाजरी पीक असेल किंवा कोणी ऊस लागवड करत असेल, त्यांनी थांबलं तरी चालते किंवा ह्या दिवसामध्ये लावायला सुरुवात केली तरी चालते, कारण की उगम शक्ती गरमीच्या काळामध्ये जास्त होते, त्यामुळे ह्या भागामध्ये तुम्हाला ह्या काळामध्ये ही कामे करायला चालतील. आता 15 तारखेची अपडेट अशी आहे, 15 तारखेला राज्यातल्या सर्व भागांमध्ये थंडी त्याच पद्धतीनं आणि राहील, पण कर्नाटकमधल्या सर्व न सर्व जिल्ह्यांमध्ये धुळीचा परिणाम, ढगाळलेली परिस्थिती या काळात पाहायला मिळेल, पण पाऊस या काळात नाहीये. तुमच्या भागात सध्या बिघडलेलं वातावरण हे 14 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंतच मर्यादित आहे, याची नोंदणी घ्यायची आहे. तर 16 तारखेला बघूयात काय होतंय. 16 तारखेला राज्यामध्ये वातावरण हे पूर्णतः क्लिअर आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. वातावरण हे पूर्णतः क्लिअर असून वाऱ्यामध्ये मात्र या काळामध्ये बदल निश्चित होणार आहे. वारे हे पूर्वेकडनं पश्चिमेकडे व्हायला लागतील. एक्झाम्पल सांगायचं म्हणलं, हे वातावरण तुम्हाला मी मागेही सांगितले की बंगालच्या उपसागरात सुरू होईल, वारे अमुक अमुक तारखेला तमुक तमुक भागाकडे जातील, तर ते प्रचार आहे. म्हणजे पूर्वेकडनं वारे पश्चिमेकडे जातील, त्याही काळात तेच सांगितले की पूर्व पश्चिमेकडे जातील, म्हणजे ही 16 तारीख आहे. 17 तारखेला वाऱ्यामध्ये बदल होताच की लगेच ढगाळलेली परिस्थिती आणि याच काळामध्ये तमिळनाडू, तेलंगणा, छत्तीसगड भागांमध्ये वातावरण धडकायला सुरुवात होईल. त्यामागे त्या भागामध्ये पाऊसही आगमन करेल आणि 18 तारीख राज्यामध्ये एक ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. तो सर्वात लवकरचा जिल्हा म्हणजे लातूर, नांदेड परिसर, यवतमाळ परिसर, सोलापूर, पुणे, कोल्हापूर परिसर याच भागांमध्ये या वातावरणात धुळीचा आणि ढगाळलेल्या परिस्थितीचा आहे. 18 तारीख फक्त वातावरण बिघडणारे आहे, यामध्ये 18 तारखेला पाऊस नाही आहे. 19 तारीख काय सांगते, 19 तारखेला जवळपास नाशिकपर्यंत ढगाळलेली परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा भागांपर्यंत कंडिशन आहे. 19 डिसेंबर ही तारीख होती. त्यानंतर सोलापूर, लातूर, नांदेड एरियामध्ये वारे जोराने वाहतील, ढगाळलेल्या परिस्थितीत मिलन होणार नाहीये. क्लाउड कव्हरिंगचा एरियाही वाढायला सुरुवात होईल, पण धाराशिव वगळता काही भागांमध्ये किरकोळ नाजूक सरी कोसळतील, पण ह्या दिवशी हा पाऊस नाहीये, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. 20 तारखेपासून वातावरणामध्ये हा मोठा चेंज होईल. नांदेडच्या आणि लातूरच्या पहिल्या भागांमध्ये कदाचित 21 तारीखही याच्यामध्ये उजळू शकते, पण 20 तारीख यासाठी सांगतोय की 20 तारखेला पहिला पावसाच्या सरी ह्या नांदेड आणि लातूरामध्ये कोसळायला सुरुवात होतील. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे येऊ घातलेलं जे वातावरण आहे याचा फायदा देखील होईल आणि तोटा मात्र ह्यावेळी मागच्या वातावरणापेक्षा जास्त असेल. कारण याचं आहे की हा वातावरणाचा जो दाब आहे, हा वातावरणाचा जो प्रभाव आहे, एका पाठोपाठ एक पॅसिफिक महासागरामध्ये प्रचंड प्रमाणात होत असलेला बदल याच्यामागे भरपूर असं क्लाउड कव्हरिंग आणि धुळीचा परिणाम देखील घेऊन येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र धुळीमुळे होणारं नुकसान पावसापेक्षाही अधिक असतं, हा फक्त ओरिजिनल शेतकरी देखील जाणू शकतो. मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट दिसत आहेत, फक्त थोडा वेळ घेईल कारण की अजूनही माहिती द्यायची बाकी आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले, मी ज्यावेळेस व्हिडिओ देईल त्यावेळेस माहिती देण्याचा प्रयत्न करेल आणि नंतर तुमच्या कमेंट देखील घेईल. तर आता तुमच्या कमेंटची घ्यायची वेळ आली आहे. अभिजित कीर्तनकर सर, तुमच्या भागामध्ये दिनांक 18 तारखेला वातावरण हे सक्रिय होणार आहे, त्या काळात पाऊस नाही आहे. तुमच्याकडे 24 डिसेंबरच्या आसपास सरी कोसळणार आहेत. जिल्हा बीड 19 तारखेला वातावरण बिघडेल. शिंदे सर तुमच्याही भागात, राजेंद्र सर नेकनूरकर तुमच्याही भागात वातावरण बिघडेल. 19 तारखेची पाऊस त्या दिवशी नाही आहे, पावसाला मात्र 2-3 दिवस उशिरा लागतील. 13 ते 14 डिसेंबरच्या 24 ते 23 डिसेंबरच्या कालावधीमध्ये हे वातावरण पावसाचं राहील. पाऊस हा सर्वदूर नाही आहे, आजही मी तेच सांगतोय, कारण की हा मान्सून नाही आहे, परतीचा प्रवास नाही आहे, हा फक्त बिघडलेल्या वातावरणाचा इफेक्ट आहे. सर्वदूर पाऊस कुठेच पडणार नाही आहे, हा फक्त मध्यम स्वरूपाचा, एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. सागर कृप नक्कीच. ईशांत देशमुख सर, महाराष्ट्रामध्ये गारपीट होणार का? गारपिटी बाबतीत कोणतंही मॉडेल्स एक 15 दिवस अगोदर किंवा एक 8 दिवस अगोदर पूर्ण कल्पना मिळत नसते. गारपीट ह्या भागातील गरमीवर डिपेंड असते, त्यामुळे गारपीट बाबतीत आजही घाबरू नका, नंतरही सांगितले तरी इतकंही घाबरू नका, कारण की गारपिटीचं जी टक्केवारी आहे अजूनही मागच्या पावसा इतकीच आहे, फक्त 2% वाढ झाली आहे. त्यामुळे ह्याही वेळेस कुठेच गारपीट होईल असा अंदाज नाही आहे.
साक्री तालुक्याला ढगाळ वातावरणाची तारीख आहे मित्रा 21-22 डिसेंबर. त्या अगोदर 20 तारखेला सुद्धा वातावरण हे खराब होईल. पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची 25च्या अगोदर म्हणजे 24 नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये असणार आहे. गंगापूर, खुलताबाद जे काही परिसर असतील ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरी 23-24 डिसेंबरच्या कालावधीमध्ये आहेत. यवतमाळ, कळंब तुमचा भाग सगळ्यात लवकर म्हणजे 19 तारखेलाच वातावरण बिघडणार आहे. 18 तारखेला हलके ढग निघतील. 19 ते 20 तारखेदरम्यान हलक्या सरींना सुरुवात होईल. 21-22 तारखेला पाऊस निश्चित स्वरूपामध्ये मध्यम स्वरूपाचा शिडकाव करेल आणि वातावरण तुमच्याही भागामध्ये 30 डिसेंबरपर्यंत राहील. अहमदनगर परिसरामध्ये वातावरण हे लवकर बिघडणार आहे मित्रा, तुमच्या भागामध्ये 19 तारीख आहे. सागर कृपा सर, हे वातावरण शेवटचं नाही. अशा सिस्टीमला जवळपास आपण लक्ष दिले पॅसिफिक महासागरामध्ये 1 ते 5 जानेवारीपर्यंत हे वातावरणाचे अपडेट आहेत आणि प्रत्येक 4 दिवसाला 4 दिवसाला मी मागे एक शॉर्टकट व्हिडिओ दिला होता, त्याप्रमाणे हे वातावरण आहे. सर्वांना विनंती आहे, लाईव्ह पाहणं झाल्याच्या नंतर आपण सर्वांनी ही लिंक मात्र आज टार्गेट पूर्ण करण्यासाठी शेअर करायची आहे. नाही ईशान सर, वादळी पाऊस. राजू उबाळे सर, बुलढाणा देखील वातावरण बिघडणार आहे. 21 डिसेंबरची तुम्हाला तारीख देतोय. पावसाची शक्यता असणाऱ्या ज्या तारखा आहेत त्या 23, 24, 25 ह्या आहेत. एक दिवसाने फरक पडणार आहे, 1 आणि 2 दिवसाने. तालुका संभाजीनगर सुद्धा 1-2 दिवसाचा फरक आहे, 23, 24, 25. जाफराबाद वातावरण लवकर बिघडेल 21 तारखेला, पण पावसाची शक्यता ही 2-3 दिवस उशिरा आहे, म्हणजे 24, 25, 26. राहुल महाजन सर, जळगावला आतापर्यंत जेवढे इफेक्ट दक्षिण महाराष्ट्राला आले त्याचा फारसा का होईना परिणाम तुमच्याकडे होतोय. पावसाच्या सरी मागच्या इतक्याच आहेत, सेम टू सेम वातावरण मागच्या पावसा इतके आहे. पाचोरा जळगाव सेम कंडिशन, ज्यांना मी धुळ्यांना जी सांगितली तीच वातावरण बिघडणार आहे. 24-25 तारखेला सक्रिय होणार आहे आणि 18-19 पासून त्याच्या वातावरणाचे सर्व पडसाद जे आहेत लातूर वगैरे भागात घडतील. मुळशी पुणे भागात देखील सक्रिय होणार आहे. तारीख तुम्हालाही लवकरच आहे, 21 डिसेंबरच्याही अगोदर 20 डिसेंबर कालावधी आहे. पावसाच्या सरी मात्र 23 पुढे स्टार्टअप होतील. Amol Sirsat sir, same condition आहे जालन्याबद्दलही. यवतमाळ तुमच्या कमेंटवर कमेंट येतात, एकाची कमेंट घेतली की 4-5 कमेंट हुकतात, त्यामुळे माफी असावी, सर्व कमेंट घेता येत नाहीये. अजय निमकर सर आहेत धारावाहून, यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा वातावरण आताच बिघडणार आहे. 19 तारखेपासून ढगांची निर्मिती व्हायला सुरुवात होईल आणि लगेच 23 तारखेला हलक्या सरी 22 ते 23 तारखेदरम्यान तुमच्या भागात पडतील, पण त्याही अगोदर 20 तारखेला 21 तारखेदरम्यान वातावरण हे दक्षिण भागात राहील. अगझार बागवान सर, आपल्या पंढरपूर या सुद्धा हा वेळेचा पाऊस आहे. पावसाची तारीख तुमच्याकडे ही 21 असणार आहे. 23 ते 24 तारखेदरम्यान हलक्या ते मध्यम पावसामध्ये वाढ देखील होईल. सर्वदूर पाऊस नाही, फक्त 30% कॅपॅसिटीनुसार आहे.
विठ्ठल मोते सर नमस्कार. इंस्टाग्रामला सुद्धा लाईव्ह चालू आहे मित्रांनो. इंस्टाग्रामला सुद्धा अश्वलिंग तोडकर आहे, फेसबुकला देखील तोडकर हवामान अंदाज नावाने आपलं चॅनल चालू आहे. अहिल्यादेवी पारणे नगर तालुका जे वातावरणासाठी मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा अपडेट सांगतोय, म्हणजे सगळ्या गोष्टी समजून जातील. वातावरण हे पूर्णपणे येणार आहे आणि पहिल्या 2 दिवसात मी ज्वारी उत्पादकांना थोडा मला एक सल्ला देऊ द्या, कारण की मित्रांनो 19 आणि 18 तारखेला तुम्हाला जर ज्वारींना वाढलेली असेल, पाणी द्यायचं असेल तर ह्याच काळामध्ये देऊन घ्या, थोडं थोडं का होईना, पण 19 आणि 18 देऊ नका. वाऱ्यांचा जोर त्या काळात मोठा आहे. ज्यांच्या ज्वारी पीक वाढेल असेल ती पडण्याची शक्यता यामध्ये आहे, कारण की वाऱ्याचा जोर या काळामध्ये म्हणजे 19 तारखेला आणि 20 तारखेला सर्वाधिक जास्त आहे. सर्वात मोठी कमेंट आहे सरांची. संदीप गोगाटे सर आहेत. नक्कीच सर नमस्कार. पुढील काळामध्ये वातावरण कसे राहील? मोहोर तुमच्या आंबा मोहोर परिसरांना हे टार्गेट करणारं वातावरण आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पाऊस कमी राहील, पण वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये हा दाब आहे आणि हा पाऊस पूर्व विदर्भाधिक अगोदर शिडकाव करतो आहे. मी या बाबतीत एक शॉर्टकट व्हिडिओसुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्हाला याची माहिती सगळी समजून जाईल. वैजापूर वातावरण 21-22च्या काळामध्ये सक्रिय होणार आहे. पुन्हा एकदा सांगतोय मित्रांनो, लवकर पाऊस येणारे जी जिल्हे आहेत त्यांची नावं मी आता घ्यायला सुरुवात करतोय. सर्वाधिक लवकर पाऊस गडचिरोली, नांदेड, यवतमाळ, त्यानंतर पूर गोंदिया, लातूर जिल्हा, अकोला, अमरावतीचा तुरळक भाग, नागपूरचा बराच भाग, चंद्रपूरचा बराच भाग, नांदेडचा बराचसा भाग, जवळपास 30% भाग कॅपॅसिटीनुसार आहे. लातूर जिल्हा देखील आहे, सोलापूर देखील आहे. या भागामध्ये 20 ते 21 तारखेदरम्यान पाऊस जरी सुरुवात होणार आहे. 23 तारखेला आणि 24 तारखेला थोडा जोर अजूनही वाढू शकतो, त्यामुळे हा शेतकऱ्यांना सल्ला असेल. हिंगोलीसुद्धा आणि वाशिमसुद्धा या 20-21च्या दरम्यान येते आहे. बाकीच्या उर्वरित भागांना 23-24 ही तारीख असणार आहे. सोलापूर, मोहोळ, पंढरपूर या भागामध्ये 21 तारीख देण्यात येते आहे दादा. भोकरदन 23, 24, 25 या 3 तारखा आहेत. यवतमाळ, वणी येथे जवळपास 20 तारखेला संध्याकाळी पाऊस येईल. सुरेश दुमारे मोरे सर. लाईकची संख्या मला आज वाढताना दिसते आहे, न म्हणता सुद्धा बरेच शेतकरी लाईक करतायत. जय शिवराय. दत्तात्रय खर्डे सर, शिर्डीला वातावरण हे 21 तारखे आणि 22 तारखेच्या आसपास आहे. निकनाथ पवार सर, गारपीटबाबत तुमच्याकडनं तुमच्या भागाची आणि तुमच्या माहिती मिळताच तुम्हाला मी सगळ्या डिटेल्स पाठवणार आहे, कारण की याच्यामध्ये सुद्धा गारपीट नाही आहे. गारपिटीबाबत ज्या ढगांची निर्मिती हवी आहे ती ढगांची निर्मिती दिसत नाही आहे मॉडेलनुसार सुद्धा, आणि गारपीटबाबत 15 दिवस अगोदर समजतही नाही आहे मॉडेलनुसार. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना विनंती असेल, गारपीट बाबतीत हा आग्रह धरू नका. गारपीट हा विषय वेगळा आहे. गारपीटचे बारकोड अजूनही डाऊन आहेत. गारपीट बाबतीत कोणताहीच बारकोड वरती अप केलेले आपल्याला दिसत नाही आहेत. आणि गारपिटीचा रडार हा दक्षिण महाराष्ट्र इथेच काही तुरळक ठिकाणी घडू शकतात, पण गारपिटीचे संकेत याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे गारपीट ही तमिळनाडू, तेलंगणा या भागांमध्ये सर्वाधिक प्रमाणात वाढताना देखील मॉडेलनुसार आजच स्पष्ट होत आहे.
याला मोहन पडूळ सर बऱ्याच भागांमध्ये मोठ्या पावसाचे संकेत आहेत. यामध्ये नांदेड अग्रेसर राहील, परभणी अग्रेसर राहील आणि जालन्यामध्ये जो काही पूर्वेकडील भाग आहे इथे मात्र ज्वारी उत्पादकांना याच्यामध्ये दिलासा मिळणार आहे. येवल्याला सुद्धा आहे अन्सारभाई त्या भागामध्ये 23 तारीख देतोय मी, 22 तारखेपर्यंत सक्रिय होऊन जाईल. पाऊस हा 20 आणि 21 तारखेलाच पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा व्यापतो आहे, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना इथे लवकरच आगमन करणार आहे. हा पाऊस फायदेशीर ठरणार आहे कोरडवाहू उत्पादक शेतकऱ्यांना, पण तितकाच वाईटही ठरणार आहे सर्व पीक उत्पादकांना. जे उन्हाळी पीक घेत आहेत, जे हिवाळी पीक घेत आहेत, या सगळ्यांना इफेक्ट करणार आहे, कारण हे वातावरण 10 दिवस लगातार खराब होऊन राहणार आहे. सुरुवात ढगाळलेली जरी असली याचा शेवट देखील त्याच पद्धतीनं ढगाळलेलाच आहे. धुळीचा परिणाम तूर उत्पादकांना याच्यामध्ये मोठं टार्गेट असणार आहे. ज्यांची तूर काढण्यास आली असेल या मोठं आव्हान आहे. अरविंद घोडके सर, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आगमन होत आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी मी 22 तारीख देईल, 21 तारखेला नेमकंच आगमन होईल आणि 20 तारखेला ही वातावरण तुमच्या भागामध्ये अंधुक ढगाळलेलं पाहायला मिळेल. ज्या मित्रांचे सोलरवरती काम चालतात, सोलरवरती पाणी देण्याचे काम चालतात, अशा शेतकऱ्यांना पुढील काळामध्ये म्हणजे 18 आणि 19 तारखेपासून वातावरण खराब झाल्यामुळे सोलर सिंचन चालणार नाही, कामे याच तुम्हाला करता येईल. नक्कीच मी एक शॉर्टकट व्हिडिओ बनवणार आहे आणि सगळ्यांना त्यामध्ये माहिती देणार आहे. THFS वेदरची एक लिंक देखील मी कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवेल, त्यानंतर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो शॉर्टकट व्हिडिओ पाहायचा आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. दिनकर चव्हाणची एक आग्रहाची कमेंट होती जी जय शिवराय सांगली जिल्हा, तुमच्याकडे 21-22 पवार सर आपल्या भागामध्ये पाऊस येतोय, 21 तारीख आहे, 21-22 या काळामध्ये राहील. वातावरण हे पुढे पण ढकलणार आहे, कारण वातावरणामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि काही ठिकाणी फटकारे स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. सागर कृपाल सर जय शिवराय. अहिल्यादेवी राहुरी परिसरामध्ये 22 तारीख दिली आणि हे जे तुम्ही प्रश्न करतात यांचे उत्तर ऑलरेडी दिलेले आहे. विनाकारण व्हिडिओ लेंथ मोठी होते, सगळ्या कमेंट बघितल्या आहेत आणि याच्यावरती एक ह्याच चॅनलवरती एक शॉर्टकट व्हिडिओ देईल. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद. किशोर बनकर सर, द्राक्ष उत्पादकांना ह्यावेळी थोडं आव्हान, तेच शॉर्टकट व्हिडिओमध्ये पण सांगेल. पाऊस तुमच्याकडे 23 तारखेच्या आसपास येणार आहे, तारखेला वातावरण देखील खराब राहील. अमरावतीला पाऊस लवकर आहे मित्र, अमरावतीचा पाऊस 21 तारखेलाच आहे. 20 तारखेला तुमच्याकडे वातावरण प्रचंड प्रमाणात बिघडणार आहे. छत्रपती संभाजी कन्नड या परिसरामध्ये देखील वातावरणाचा पहिला डोस हा 20 तारखेला रात्री बनेल. नळणी बुद्रुक राजपूत सर आहेत, तुमच्याकडे सुद्धा मी वातावरण हे 21-22 तारखेला सांगितलेलं आहे. मिरज 21 तारीख, वणीला सुद्धा 20 तारीख दिलेली आहे, रात्रीची वेळ असेल. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी पाहिल्या आहेत, परत परत रिपीट रिपीट व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे सगळ्यांनी एकदा जय शिवराय करतो आणि एक शॉर्टकट व्हिडिओ छान पद्धतीने तुम्हाला मी सगळ्या जिल्ह्यांचा देतो. जय शिवराय.